नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक भरतीचा आज झालेला पेपर पाहणार आहोत. आजच्या तीनही शिफ्टमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, मन्नारचे आखात कोणत्या दोन देशामध्ये आहे? तर भारत आणि श्रीलंका या दोन देशामध्ये आहे मन्नारचे आखात. नेक्स्ट क्वेश्चन, तीन स्तरीय पंचायत राज व्यवस्थेत सर्वात वरचा स्तर कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये पंचायत राज व्यवस्थेची त्रिस्तरीय रचना आहे, ज्यामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद असते. तर या व्यवस्थेतील सर्वोच्च संस्था आहे जिल्हा परिषद. म्हणजेच मित्रांनो, आपले योग्य उत्तर काय असेल तर जिल्हा परिषद आहे, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, आपण जे आज प्रश्न पाहतोय त्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलेले दुसरे कोणते प्रश्न आठवत असतील तर ते तुम्ही कमेंट करा. आणि मित्रांनो, उद्या तीन जुलैला ज्या विद्यार्थ्यांचा पेपर आहे त्यांनी परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते तुम्ही आपल्याला कमेंट करून किंवा आपल्या seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करून सुद्धा कळवू शकता. आपण ते सुद्धा प्रश्न आपल्या व्हिडिओमध्ये घेऊया. चला, पुढचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी वसईचा तह झाला होता? हा प्रश्न आहे तिसऱ्या शिफ्टमध्ये. तर पहा मित्रांनो, अठराशे दोनला झालेला आहे वसईचा तह. नेक्स्ट क्वेश्चन, कोणती व्यक्ती अठराशे सत्तावन्नच्या उठावात सहभागी झाली होती? तर झाशीची राणी लक्ष्मीबाई ही सहभागी झाली होती अठराशे सत्तावन्नच्या उठावात. नेक्स्ट क्वेश्चन, पानिपतची पहिली लढाई कोणत्या वर्षी झाली आहे? तर पंधराशे सव्वीसला झालेली आहे मित्रांनो पानिपतची पहिली लढाई. तर मित्रांनो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर त्यावरती आपण डिटेलमध्ये माहिती पाहूयात. तर पहा मित्रांनो, पानिपतच्या तीन लढाया झालेल्या आहेत, तर त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेऊयात. पानिपतची लढाई ही कधी झाली होती आणि ती कोणामध्ये झाली होती ते सर्व काही पाहूयात. तर पहा, लक्ष द्या. पानिपतची पहिली लढाई ही पंधराशे सव्वीसला झालेली आहे. कोणामध्ये झाली होती ही लढाई? तर बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झाली होती. नेक्स्ट आहे, पानिपतची दुसरी लढाई हे पंधराशे छप्पनला झाली होती, अकबर आणि हेमू यांच्यामध्ये. नेक्स्ट आहे, पानिपतचे तिसरे युद्ध हे सतराशे एकसष्टला झाले होते, अहमद शाह अब्दाली आणि मराठा साम्राज्य यांच्यामध्ये झाले होते तिसरे युद्ध सतराशे एकसष्टला. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ही संपूर्ण माहिती, यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. चला, पुढचा प्रश्न, नालंदा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर बिहार राज्यामध्ये आहे नालंदा विद्यापीठ. केरळ या राज्याची प्रमुख भाषा कोणती आहे? तर मल्याळम आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे असा प्रश्न आहे. तर किती आहे मित्रांनो महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या? तर अठ्ठ्याहत्तर आहे. आणि मित्रांनो, विधानसभेची किती आहे? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे, लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, अजिंठा आणि वेरूळ लेणी हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सर्वांनाच माहिती आहे मित्रांनो, हे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कलम यावरती विचारण्यात आलेला आहे मित्रांनो, जे महत्त्वाचे कलम आहेत. चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर नगरपालिका याच्याशी संबंधित आहे चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती. पूर्व आणि पश्चिम घाट यांना जोडणारा पर्वत कोणता आहे? तर निलगिरी पर्वत आहे. एरो इंडिया दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आले होते? तर याचे आयोजन हे बँगलोर या शहरात करण्यात आले. पुढचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, दक्षिण पठारावरील नदी कोणती आहे? तर दक्षिण पठारावरील गोदावरी व कृष्णा नद्या आहेत मित्रांनो दक्षिण पठारावरील. मौर्य घराण्याची राजधानी कोणती आहे? तर पाटलीपुत्र आहे. चला पुढचा प्रश्न आहे, पेशव्यांनी वसईचा तह कधी केला होता? तर एकतीस डिसेंबर अठराशे दोनला केला होता. राज्यपालांना त्यांच्या पदावरून दूर करण्याचा अधिकार हा कोणाकडे असतो? तर हा अधिकार राष्ट्रपती यांच्याकडे आहे. राज्यपालांना त्यांच्या पदावरून दूर करण्याचा अधिकार हा राष्ट्रपती यांना असतो. पुढचा प्रश्न, आशियाई कुस्ती दोन हजार पंचवीस स्पर्धेत सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? तर मनीषा भानवाल यांनी जिंकलेले आहे सुवर्णपदक आशियाई कुस्ती या स्पर्धेमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यसभेची कमाल सदस्य संख्या किती असू शकते? तर दोनशे पन्नास आहे. खेलो इंडिया बीच गेम कोठे आयोजित करण्यात आले होते? तर पहा मित्रांनो, हा जो करंटचा प्रश्न आहे तो आपल्या करंट अफेअर्सच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. तर खेलो इंडिया बीच गेम कोठे आयोजित करण्यात आले? तर दादर आणि नगर हवेली आणि दमन व दीव या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते. पहा मित्रांनो, ऑप्शनमध्ये जे दिलं असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं होतं. यावरती आपण डिटेलमध्ये माहिती पाहूयात मित्रांनो, कारण यावरती येणाऱ्या तुमच्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. पहा मित्रांनो, या खेलो इंडिया बीच गेममध्ये मणिपूरने सर्वाधिक पदक जिंकून प्रथम स्थान मिळवले आहे. तर मणिपूरने पाच सुवर्णपदक जिंकलेले आहेत, सहा रौप्य पदक आणि तीन कांस्य पदकासह प्रथम स्थान मिळवले. आणि मित्रांनो, यानंतर उपविजेता कोण ठरला आहे? तर आपला महाराष्ट्र राज्य आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याने पाच सुवर्ण, पाच रौप्य आणि दहा कांस्य पदक जिंकलेले आहेत आणि आपला महाराष्ट्र राज्य हा उपविजेता ठरला आहे या खेलो इंडिया बीच गेममध्ये. या खेळाचे आयोजन कधी करण्यात आले होते असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर एकोणीस मे ते चोवीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत याचे आयोजन करण्यात आले, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, लोकसभेत किती सदस्य असतात असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर लोकसभेत एकूण पाचशे त्रेचाळीस सदस्य असतात.
चला पुढचा आपला प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी कोणाला छंदोकामात्य हा किताब दिला होता? तर पहा मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांनी कवी कलश यांना छंदोकामात्य हा किताब दिला. कोण आहेत ते? तर छत्रपती संभाजी महाराजांचे ते जिवलग मित्र होते कवी कलश, लक्षात ठेवा. पहा मित्रांनो, कालच्या पेपरमध्ये सुद्धा छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि आजच्या पेपरमध्ये सुद्धा त्यांच्यावरती प्रश्न आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात त्या प्रश्नांची तयारी तुम्हाला ठेवायची आहे. चला पुढचा प्रश्न पहा, जगातील सर्वात मोठी ऑप्टिकल वेधशाळा कुठे आहे असा प्रश्न आहे. तर पहा मित्रांनो, सेरो अर्माझोन्स या ठिकाणी आहे जगातील सर्वात मोठी ऑप्टिकल वेधशाळा. चला पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ई पी एफ व्याजदर किती आहे असा प्रश्न आहे. तर किती आहे मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ई पी एफ व्याजदर आहे आठ पॉईंट पंचवीस टक्के. चला पुढचा प्रश्न पहा, कोणत्या राज्यात जांभा खडक आढळतो? तर पहा मित्रांनो, जांभा खडक हा महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने आढळून येतो, पण विशेषतः कोणत्या राज्यात आहे तर कोकण किनारपट्टी आणि सह्याद्रीच्या पायथ्याशी हा खडक आढळून येतो. जांभा खडक कोणत्या रंगाचा आहे तर लालसर रंगाचा आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, सरदार पटेल यांना सरदार ही पदवी कोणत्या चळवळीनंतर देण्यात आलेली आहे असा प्रश्न विचारण्यात आला. तर बारडोली सत्याग्रह झाल्यानंतर सरदार पटेल यांना सरदार ही पदवी देण्यात आली. पहा मित्रांनो, बारडोली सत्याग्रह हा एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये झाला. हा सत्याग्रह गुजरातमधील बारडोली तालुक्यात झाला होता आणि याचे नेतृत्व सरदार वल्लभभाई पटेल यांनी केले होते, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, रझिया सुलतान यांच्या वडिलांचे नाव काय आहे असा प्रश्न आहे. तर शमसुद्दीन इल्तुतमिश हे नाव आहे रझिया सुलतान यांच्या वडिलांचे. विद्यार्थी मित्रांनो, काल जो पेपर झालेला आहे एक जुलैचा, तर त्या पेपरचा अनालिसिस आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तर अजून कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या. तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल, नोंदणी व मुद्रांक दोन हजार पंचवीस या प्लेलिस्टमध्ये, तर नक्की पहा. चला पुढचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, कर्नाटक राज्याला लागून असलेला जिल्हा कोणता? तर पहा मित्रांनो, किती जिल्हे लागलेले आहेत कर्नाटक राज्याला? तर एकूण सात जिल्हे लागलेले आहेत कर्नाटक राज्याला. ते कोणते कोणते? तर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. तर हे सात जिल्हे कर्नाटक राज्याला लागून आहेत, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, धनप्रभारित कण कोणते आहे? तर प्रोटॉन आहे धनप्रभारित कण. आनंदीबाई पटेल कोणत्या राज्याच्या राज्यपाल आहेत? तर त्या उत्तर प्रदेश राज्याच्या राज्यपाल आहेत आनंदीबाई पटेल. पहा मित्रांनो, कालच्या पेपरमध्ये महाराष्ट्राचे वनमंत्री कोण आहेत असा प्रश्न विचारण्यात आलेला होता आणि आजच्या पेपरमध्ये काय आहे तर राज्यपाल यावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. हे जे प्रश्न आहेत करंट अफेअर्सचे ते सर्व आपण आपल्या करंट अफेअर्सच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तुम्हाला जर आपली पी डी एफ हवी असेल तर तुम्ही पी डी एफसुद्धा परचेस करू शकता.
तर पहा मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जानेवारी ते जून दोन हजार पंचवीसची मागील सहा महिन्याची चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत मित्रांनो दोन हजार पंचवीसमधील महाराष्ट्र मंत्रिमंडळ असो, कॅबिनेट मंत्रिमंडळ असो, पुरस्कार सन्मान असो, महत्त्वाच्या नियुक्त्या असो, तर असे बरेचसे टॉपिक आपण या पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहेत मित्रांनो. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, ही P D F one liner question आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. त्यासाठी ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पहा. मानवी हृदयाला किती कप्पे असतात? तर चार कप्पे असतात मानवी हृदयाला. मानवी शरीरवरती सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत, त्याचा सुद्धा अभ्यास करा. चला पुढचा प्रश्न, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर आपल्या भारताचे उपराष्ट्रपती असतात. पियुष गोयल कोणत्या मतदारसंघातून निवडून गेले आहेत? तर ते उत्तर मुंबई या मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत पियुष गोयल. इंद्र सराव कोणत्या दोन देशादरम्यान होतो? तर भारत आणि रशिया या दोन देशादरम्यान हा इंद्र सराव होतो. भारतातील सर्वात मोठा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जिल्हा कोणता आहे? तर पहा मित्रांनो, क्षेत्रफळाच्या दृष्टीने विचारलेला आहे आपल्या भारतातील सर्वात मोठा जिल्हा, तर गुजरातमधील कच्छ आहे, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की आपल्या महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर अहमदनगर हा जिल्हा आहे. आणि मित्रांनो, अहमदनगर या जिल्ह्याचे नवीन नामकरण करण्यात आलेले आहे अहिल्यानगर, हे सुद्धा लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, मुंबई हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर आलोक आराधे हे आहेत मुंबई हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश. पहा मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत. जास्त काही हार्ड लेवलचे प्रश्न नाही आहेत जी के जी एसचे. जर तुम्ही एकदम व्यवस्थितपणे अभ्यास केला असेल तर तुम्ही या प्रश्नांची उत्तरे देऊ शकता मित्रांनो, सर्व प्रश्नांची उत्तरे. त्यासाठी अजूनही ज्यांचा पेपर झालेला नाही त्यांनी व्यवस्थितपणे अभ्यास करा. हे जे प्रश्न आहेत त्या पेपरच्या ॲनालिसिसवरून तुम्हाला लक्षात येतच आहे मित्रांनो की कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जात आहेत, त्यासाठी त्यानुसार अभ्यास करा. आणि मित्रांनो, आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या व्हिडिओचा तुम्हाला थोडा जरी फायदा होत असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल किंवा करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.